नमस्कार. अमरावती शहराचा शहर पक्षी निवडण्यासाठी अमरावती महानगरपालिका आणि Wildlife and Environment Conservation Society म्हणजेच वेक्स यांच्यातर्फे गेल्या 15 दिवसात अमरावती शहरात पक्षी निवडणूक घेण्यात आली. यामध्ये उमेदवार म्हणून उभे असलेल्या 6 पक्ष्यांपैकी आज तांबट हा पक्षी अमरावती शहराचा शहर पक्षी म्हणून आज घोषित करण्यात आला. संपूर्ण प्रक्रियेमध्ये जवळपास 5445 नागरिकांनी मतदान केलं आणि त्यामध्ये सर्वात जास्त मतदान हे तांबट या पक्षाला मिळालं, ते म्हणजे 1414. त्यानंतर दुसरा जो पक्षी आहे भारद्वाज, याला जवळपास 1032 इतकी मतं मिळालीत. त्यानंतर राखी धनेशला 998 मतं मिळालीत. त्यानंतर मग हुदहुद हा पक्षी आहे, पिंगळा आहे आणि शेवटी शिकरा या पक्ष्यांना मतदान मिळालं. आणि या मतदान प्रक्रियेमध्ये महानगरपालिकेकडून आयुक्त सौम्या शर्मा मॅडम तसंच इतर त्या ठिकाणचे अधिकारी यांनी अतिशय उपयुक्त व मोलाची असं सहकार्य या सगळ्या प्रक्रियेमध्ये केलं. आमच्या वेक्स या संस्थेचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि व्हॉलंटियर्स यांनी सुद्धा या निवडणुकीसाठी जनजागृती करण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. आणि आज दिनांक 30 नोव्हेंबर रोजी हॅपी स्ट्रीटच्या कार्यक्रमात या निवडणुकीचा निकाल जाहीर करण्यात आला. मी या प्रसंगी अमरावतीकर नागरिकांनी या प्रक्रियेत जो सहभाग नोंदवला आणि मतदान करून आपला हक्क बजावला त्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.